नमस्कार, वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेत तुमचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग सत्याहत्तर. काही वेळातच अमू तिला हव्या असणाऱ्या ठिकाणी पोहोचली. ती कॅबच्या बाहेर आली तोच एक बाईक तिच्यासमोर येऊन थांबली. हॅलो मॅम, ही बाईक आणि हे तुम्ही मागवलेले दोन ब्लॅक एअरगन्स लेटेस्ट आहेत. Thanks. काम झालं की कॉल करेल, अमूने त्या समोरच्या मुलाला म्हटलं. ओके बॉस, असं बोलून तो तिथून निघून गेला. अमूने गन्स व्यवस्थित ठेवल्यात, मग बाईकवर असलेलं हेल्मेट डोक्यात घातलं आणि बाईक सुरू करून ती निघाली. इकडे शर्व आणि त्याची टीम अप्सरा टॉकीज एरियामध्ये आले होते. सर्वजण अलर्टच होते. शर्वने इशारा केला तसं सर्व टीम वेगळी होऊन सगळीकडे पसरलेत. शर्व मोबाईलवर बोलत जात होता. तिकडच्या मोठ्या गेटमधून तो आत जायला लागला तोच दोन माणसांनी त्याला अडवलं. कोणाला शोधताय साहेब? नाही म्हणजे नवीन दिसता इथे, मदत हवी का तुम्हाला काही? पहिला माणूस शर्वला म्हणाला. नाही, ॲक्च्युली माझ्या फ्रेंडने इथे बोलावलं होतं मला. इथलं लोकल मार्केट खूप फेमस आहे म्हणून बघायला त्याने बोलवलेलं, त्याची वाट बघतोय, शर्वने त्या माणसाला सांगितलं. हो का? मार्केट ते तिकडे आहे, इकडे काही नाही, दुसरा माणूस शर्वला म्हणाला. हो, पण ते असंच फिरत फिरत आलेलो. छान आहे एरिया, आत पण छानच असेल ना? शर्व गेटच्या आत नजर टाकत म्हणाला. छानच आहे, पण आत असं कोणालाच जाता येत नाही परमिशनशिवाय, म्हणून निघायचं इथून. चला बाहेर व्हा, पहिला माणूस म्हणाला. असं कसं करू शकता तुम्ही? लोकशाही आहे भारतात, सरकारी जागेत मी कुठं पण जाऊ शकतो, शर्व त्या माणसांना म्हणाला. इथे फक्त ईश्वर दादाचं सरकार चालतं, काय कळलं का? चल निघ, पहिला माणूस शर्वला हाकलत म्हणाला.
शर्वला त्या लोकांना बाजूला करून आत जाणं काही विशेष नव्हतं, पण त्याला तिथे भांडण, मारामारी काही नको होतं. तसं झालं असतं तर गुन्हेगार नक्कीच अलर्ट झाले असते. म्हणून शर्व काही करू शकला नाही. तो गप्प मागे फिरला. बाकी लोकांना पण आत घुसता आलं नव्हतं. ते सर्व बाहेरच होते. सर, अभी क्या कर सकते हैं? रॉनीने शर्वला विचारलं. कुछ तो करना होगा. यहाँ से नहीं तो कहीं और से घुसेंगे. ढूंढो, कुछ न कुछ तो मिलेगा ही, शर्व त्याच्या कलिग्सला म्हणाला. कुछ नहीं मिलेगा. यहाँ पर ईश्वर दादा की परमिशन के सिवा कोई नया आदमी अंदर नहीं घुस सकता, अभय तिथे त्यांच्याजवळ येत म्हणाला. ऐसा हो ही नहीं सकता. कुछ तो मिलेगा ही. यहाँ के लोगों में से कोई एक तो होगा जो हमारी हेल्प करेगा. ढूंढो उसे. साम दाम दंड भेद, कोई भी तरीका आजमाओ, लेकिन काम होना चाहिए, शर्व चिडून म्हणाला. लेकिन सर, इतना वक्त कहाँ है हमारे पास? अभी हम ऐसे हाथ पर हाथ धरे तो नहीं बैठ सकते, निशिकांत शर्वला म्हणाला. हम्म थिंक थिंक. ए सी पी अभय, आपके तो कांटेक्ट होंगे ही यहाँ पे. आपकी सिटी है, आप हमारी हेल्प नहीं करेंगे क्या? शर्व अभयला म्हणाला. मैं पूरी कोशिश करूंगा, अभय शर्वला आश्वस्त करत म्हणाला. अभय थोडा बाजूला जाऊन कोणाला तरी कॉल लावून बोलू लागला. पाच मिनिट बोलल्यानंतर तो तोंड पाडून शर्वजवळ आला. सॉरी, मेरे सीनियर्स ने तो अपने हाथ ऊपर कर दिए, बट वन सेक, एक आदमी है जो हमारी हेल्प कर सकता है, असं बोलून अभयने परत एक कॉल लावला. Hello Rahul, A C P Abhay Shinde बोलतोय. अभय कॉलवर बोलत होता. हो सर, बोला ना, काही काम होतं का माझ्याकडे? राहुल अभयला म्हणाला. अ हो, तू घरीच आहेस ना? अभयने त्याला विचारलं. हो, घरीच आहे, राहुल म्हणाला.
Okay, that's great. मी आता अप्सरा हाऊसच्या गेटवर आहे. तू येऊ शकतोस का इथे? मला भेटायचं होतं जरा. अभयने म्हटलं. ओके सर, आलोच पाच मिनिटात, राहुलने म्हटलं. अभयने कॉल कट केला. कोण येत आहे? शर्व सरळ मराठीत अभयला बोलत म्हणाला. आहे एक मुलगा, राहुल म्हणून, इथेच राहतो. तो इथला लोकल असल्याने आपल्याला हेल्प करू शकतो, अभय हळूच म्हणाला. ओके, पण तो नक्की हेल्प करेल का आपली? शर्व शंकेने अभयला म्हणाला. होप्स ठेवूयात, बघूया एका सोशल इव्हेंटला झालेली ओळख किती उपयोगात येते ते, अभय विचार करत म्हणाला. ओके टीम, आप सब कार्स में जाकर वेट करो मेरे इन्फॉर्म करने तक. जैसे ही कुछ रास्ता मिलेगा अंदर जाने का या कुछ भी इन्फो मिलेगी, मैं आप लोगों से कांटेक्ट करूँगा, शर्व त्याच्या टीमला म्हणाला. Yes sir. सर्वांनी शर्वला होकार दिला आणि ते निघून गेलेत. सर्व टीम परत गेली. आता तिथे फक्त शर्व आणि अभयच उभे होते. काही वेळातच तिथे एक फ्रेमलेस चष्मा घातलेला हडकुडा मुलगा आला. हॅलो सर, राहुल अभयला म्हणाला. अरे आलास, ये ये, तुझीच वाट बघत होतो, अभय राहुलला म्हणाला. बोला ना सर, काय काम होतं? राहुल शर्वच्या भारदस्त पर्सनॅलिटीकडे बघत म्हणाला. अरे हा आहे ना माझा खूप जवळचा मित्र आहे. तो डॉक्युमेंटरी बनवतो. तो न या एरियाबद्दल खूप काही चांगलं ऐकून आला आहे आणि त्याला इथे एक डॉक्युमेंटरी बनवायची आहे, पण आत जाऊ द्यायला नकार दिला त्या गेटवरच्या लोकांनी. आता तू तर मला ओळखतो, माझ्यासारखाच हा पण आहे. तू आत जायला हेल्प करशील म्हणून तुला बोलावलं, अभय राहुलला सांगत होता. यांना बघून वाटत तर नाही की हे डॉक्युमेंटरी बनवत असतील म्हणून. तरीही सर तुम्ही आहात म्हणून मी यांना आत तर नेऊ शकतो, पण त्यापुढे जर त्यांना काहीही करायचं असेल तर आधी ईश्वरदादाची परमिशन घ्यावी लागेल, राहुल म्हणाला. घेईल की मग तो, तू भेट तेवढी घडवून आण, अभय खात्री नाही देऊ शकत, पण ट्राय करतो सर मी. चला माझ्यासोबत. राहुल त्या दोघांना घेऊन आत आला. हे बघा, इथे बाहेरच्या व्यक्तीला काहीही करण्यासाठी दादांशी बोलावं लागतं, त्यामुळे आधी तिथेच चला, राहुल अभय आणि शर्वला म्हणाला. हो चालेल ना, अभय मान हलवत म्हणाला. काय रे राहुल्या, इथे काय करतोय? सोमनाथ नावाचा व्यक्ती राहुलला म्हणाला. पाहुणे आलेत, ते जरा दादांशी बोलायचं होतं. भेटतील का दादा? जरा बघा ना सोमभाऊ, राहुल म्हणाला. ए चल जा, तुला माहीत नाही का दादा असंच कोणाला भेटत नाही म्हणून? तू पण निघ आणि सोबत तुझ्या या पाहुण्यांना पण घेऊन जा, सोमनाथ दुर्लक्ष करत म्हणाला. अभय आणि शर्व गपचूप उभं राहून बघत होते. सोमभाऊ, असं काय करतो रे? तू मनात आणलं तर नक्कीच भेट घालून देऊ शकतो. प्लीज न रे भाऊ, खूप दुरून आलेत हे, राहुल सोमनाथला मनवत म्हणाला. राहुल्या, डोकं नको खाऊस, जा न बाबा. तू काय नवीन आहेस का इथे? दादा असं आलेल्या प्रत्येकाशी बोलत बसतील तर कसं चालेल? सोमनाथने म्हटलं. हो कळतंय मला, पण, राहुल अभयकडे बघत म्हणाला. पुढे कोणी काही बोलणार तोच तिथे एक बाईक येऊन थांबली. सर्वजण त्या अचानक आलेल्या बाईककडे बघत होते. बाईकस्वाराने बाईकवरून उतरून हेल्मेट काढले तसे तिचे लांब सडक केस तिच्या पाठीवर येऊन पडलेत. तिने तिथे उभ्या असणाऱ्या शर्ववर नजर टाकली. शर्व आश्चर्याने तिच्याकडे बघत होता. अमू वहिनी काय करते इथे? अभय शर्वच्या कानात कुजबुजला. माहीत नाही, शर्व त्याच्या थंड आवाजात म्हणाला. पण हिला कशी एंट्री मिळाली आतमध्ये? आपल्याला इथपर्यंत यायला किती प्रॉब्लेम आलेत आणि ही तर मस्त बाईकने आली इथे, जसं स्वतःचं घर आहे, अभय म्हणाला. मला काय माहिती यार, मी पण इथेच आहे तुझ्यासोबत, तिलाच जाऊन विचार, शर्व वैतागतच अभयला म्हणाला.
वातावरण गरम आहे तर आज, अभय मान हलवत म्हणाला. गप्प बस, समोर बघ काय चाललाय, शर्व अभयला म्हणाला. अमेयाला बघून सोमनाथ धावतच तिच्याजवळ गेला. अमेयाताई, तुम्ही खूप दिवसांनी आलात. चला आत, बाहेर ऊन आहे खूप, सोमनाथ अमूला म्हणाला. काय काका, कसे आहात? आणि काकू ठीक आहे ना? आणि ज्युनियर सायंटिस्ट नेहा मॅडम काय म्हणताय? अमू विचारपूस करत होती. हो, ठीक आहे सर्व. आतच आहे ती पण. या तुम्ही, मी बोलावतो तिला. आणि नेहा पण अगदी छान आहे, तुमच्या कृपेने खूप अभ्यास करत असते, सोमनाथ लेकीचं कौतुक करत म्हणाला. चांगला आहे की मग, बोलते मी तिच्याशी नंतर. बरं, या लोकांना इथे का थांबून ठेवलाय? अमू शर्व आणि अभयकडे बोट दाखवत म्हणाली. ते दादांना भेटायचं म्हणत आहेत म्हणून थांबलेत, सोमनाथ म्हणाला. हम्म, तुम्हाला सांगितलं होतं ना माझ्यासोबतच या म्हणून. विनाकारण आधी येऊन पण काही फायदा झाला का? अमू गालात हसत शर्वला म्हणाली. शर्व फक्त बघत होता, तो काहीच बोलला नाही. पण अमूला शर्वशी बोलताना बघून सोमनाथ लगेच म्हणाला, तुम्ही ओळखता यांना? सोमनाथने विचारलं. हो, चांगलीच ओळखते. नवरा आहे माझा आणि हे दीर आहेत, अमू अभयकडे बघत म्हणाली. मला माहीत नव्हतं, माफ करा साहेब, तुम्हाला थांबवून ठेवलं. आधीच सांगायचं ना तुम्ही अमेयाताईंच्या घरचे आहात म्हणून. ए रावल्या, चल जा तू, मी नेतो पाहुण्यांना व्यवस्थित, सोमनाथ शर्वसमोर हात जोडून म्हणाला. शर्व आणि अभय बघतच राहिले. आता जरा वेळापूर्वी हाच माणूस त्यांना बाहेर जायला सांगत होता आणि आता अमेयामुळे लगेच हात जोडून माफी वगैरे मागत होता. शर्व, तुझ्या बायकोला जादू येते का रे? ती आली आणि लगेच कसं समोरचा माणूस झुकला यार, अभय म्हणाला.
मला पण तसंच वाटतं यार. हिच्या अजून कुठे कुठे ओळखी आहेत काय माहीत. उद्या हिला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा जरी कॉल आला ना तरी आश्चर्य वाटायला नको. शर्व अमूकडे रोखून बघत पुटपुटला. खरंच कुठे कुठे ओळखी आहेत या मुलीच्या? शर्वसारखाच मलाही प्रश्न पडलाय. आता इथे अमूला मिळणारा मान कशासाठी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आधी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून आजचा भाग कसा वाटला तेही सांगा. धन्यवाद.